राहाता शहरातील वीरभद्र महाराज मंदिराच्या प्रांगणात पारंपरिक पद्धतीने थाटामाटात आणि भव्यदिव्य स्वरूपात मानाची दहीहंडी साजरी करण्यात आली. या मानाच्या दहीहंडी उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील प्रतिष्ठान आणि जय मल्हार ग्रुप यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. उत्सवाची सुरुवात भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. राहाता पोलीस स्टेशनचे निरीक्षक नितीन चव्हाण, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शशिकांत लोळगे तसेच राजू गांगुर्डे यांच्या हस्ते पूजन पार पडले. यावेळी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, पप्पू बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. उत्सवाच्या आयोजक जय मल्हार ग्रुपचे सुनील गांगुर्डे यांचा भावी नगरसेवक असा उल्लेख मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे. दहीहंडी फोडणाऱ्या पथकांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. कैलासवासी अमोल वाडीकर यांच्या स्मरणार्थ प्रथम पारितोषिक रुपये 51,000, योगेश डांगे यांच्या वतीने द्वितीय पारितोषिक रुपये 21,000, तर हाजी मुन्ना शहा यांच्या वतीने तृतीय पारितोषिक रुपये 11,000 अशी बक्षिसे आणि ट्रॉफी ठेवण्यात आली होती. गोविंदा पथकांची शर्यतीत शिर्डी येथील स्वराज्य सेना प्रथम क्रमांक, शंभूराजे प्रतिष्ठान द्वितीय क्रमांक, तर क्रांती सन्मित्र युवक मंडळाने तृतीय क्रमांक पटकावला.
अमोल भाऊ जोशी वाकडीकर यांच्या संकल्पनेतून प्रथम बक्षीस आम्ही ठेवण्यात आलंय. तर हे कार्यक्रम 9 वर्षापासून चालू आहे, तर अजून या कालावधीत पुढे पण आम्ही करत जाऊ.
आज कोण कोण मान्यवर होते? खरं तर डॉक्टर सुनील दादा विखे पाटील देखील येणार होते आणि नियोजित त्यांचा दौरा मध्ये. कसं वाटतंय आजचा जो उत्साह बघितला, ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने उपस्थित.
आता तर जय जय मल्हार ग्रुप, सुजय दादा विखे पाटील प्रतिष्ठाननी दादा नाही आले, त्याचं काही म्हणजे काही मानलं नाही, पण दादांमुळं हा कार्यक्रम आम्ही घडवलेला आहे जय मल्हार ग्रुपनी सुजय दादा विखे पाटील प्रतिष्ठान नावाने. तर दादा आम्हाला पुढच्या टायमिंगला प्रतिसाद देऊन आम्हाला वरती घेण्याचा प्रयत्न करतील.
कोण कोण?
उद्घाटन राहता शहराचे PI Chavan साहेब यांच्या हाताने करण्यात आलंय व त्यांनी तीन बक्षिसं दिले आहे, त्यांच्या हाताने करण्यात आलेलं आहे.
राहता शहराची मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी झालेली आहे. त्यासाठी अमोलदादा वाकडीकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा दहीहंडी उत्सव गेल्या 9 वर्षापासून साजरा होत आहे आणि याचा आनंद राहतातील सर्व युवक घेत आहे.
तसेच प्रथम बक्षीस केदारभाऊ जोशी वाकडीकर यांच्याकडून 51,000 रुपये देण्यात आलेले होतं. द्वितीय बक्षीस योगेश भाऊ डांगे, साई योगेश सॅमसंग कॅफे यांच्याकडून देण्यात आलेलं होतं. तसेच तिसरं बक्षीस हाजी मुन्नाभाई शाह यांच्याकडून देण्यात आलेलं होतं. तसेच या ठिकाणी जय मल्हार ग्रुप व सुजय विखे पाटील प्रतिष्ठान या ग्रुपने खूप चांगल्या प्रकारे राहता शहरामध्ये हा कार्यक्रम ठेवलेला होता. तसेच पुढच्याही वर्षी अजून चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम होतील ही अपेक्षा आम्ही या ग्रुपकडून ठेवतो व सर्व युवकांना या ठिकाणी आनंद घेण्यासाठी एका ठिकाणी जमा होईल आणि पूर्ण राहता शहरामध्ये या राहता शहराचं नाव पूर्ण तालुक्यामध्ये होईल अशी अपेक्षा या ग्रुपकडून आम्ही ठेवतो.
यावेळी शंभूराजे पथकाकडून नागरिकांमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे "टायगर अभी जिंदा है" या घोषवाक्याचा भव्य बॅनर झळकवण्यात आला. राहाता नगरीत भव्य मानाच्या दहीहंडीने भक्तिमय आणि उत्साही वातावरण अनुभवायला मिळाला. या मानाच्या दहीहंडी सोहळ्यासाठी आयोजक म्हणून सुजयदादा विखे पाटील प्रतिष्ठान, जय मल्हार ग्रुपचे सुनील गांगुर्डे, राहुल वायकर, रितेश जाधव, ओमकार शिरसाट, संदीप गांगुर्डे, राजू गांगुर्डे, किरण गांगुर्डे, सागर गांगुर्डे, शरद गांगुर्डे, रवी गांगुर्डे, रमेश गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, राहाता.